आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
51 800, 51 900, 951, 1000 रुपये, 1011, 51, 61, 71, 1100, 11 51, 1200, 51, 1300, 11 51, 1400, 1451, 61, 71, 81, 1500 रुपये, 1551, 1600 रुपये, 1611 रुपये, 1611 रुपये NT.
500 रुपये.
500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 600, 11 51, 61, 71, 700, 751, 800, 851, 900 रुपये, 910, 20, 930 रुपये, 940 रुपये, 950 रुपये, 960 रुपये, 970, 980, 985, 1000 रुपये NT.
80 रुपये, 50 रुपये.
बोला, 100 रुपये, 151, 171, 200, 210, 20, 30, 40, 250, 60, 70, 75, 300, 310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 400 रुपये, 411 रुपये, 21 रुपये, 421 रुपये NT.
151. 31 करा पुढे.
रुपये, 100 रुपये, 111 रुपये, 21 रुपये, 151 रुपये, 200 रुपये, 51 रुपये, 2600, 51 रुपये, 2700.
आवाज येतो तुमचा.
2800, 2900, 51, 3000, 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 3400, 51, 3500, 51, 3600, 51, 3700, 51, 3800, 3900, 4000 रुपये, 4051 रुपये, 4051 रुपये पप्पू.
1500. 1600.
1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 2500, 51, 2600, 51, 2700, 51, 2800, 51, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये पप्पू.
1200 रुपये.
1200 रुपये, 51, 1300, 51, 1400, 51, 1500, 51, 1600, 51, 1700, 51, 1800, 51, 1900, 2000 रुपये, 2051, 2100 रुपये, 2151, 2200 रुपये, 2200 रुपये पप्पू.
51, 51, 51, 51, 51 करा. 1700, 51 करा. 1800, 2000, 2100 करा 2200 करा.
700 रुपये, 51 रुपये, 800, 900, 1000, 51, 61, 1000, 1100, 11 51, 1200, 1251, 1300, 1300, 1400 रुपये, 11 51, 1500, 1510, 20 30 40, 50 60 70 75, 75, 1600 रुपये, 1611, 21 31 41, 1651, 61 71 81, 1700 रुपये, 1711 रुपये, 1711 रुपये, 1721 रुपये, 1721 रुपये पप्पू.
51, 51, 10, 1100 करा. 51, 61, 51, 61, 51, 51, 1500, 10, 20, 50, 1600, 21, 41, 51, 1700,
बोला.
600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 700, 751, 61 71 800, 851, 61 71 900, 951, 1000 रुपये, 1051, 61 71 81, 1100, 1111, 21 51, 61 71 1200, 1210, 20 30 40, 1250, 60 70 75, 1300 रुपये, 1310 रुपये, 1320 रुपये, 1320 रुपये, 1320 रुपये गणेश.
51, 51, 61, 10, 51, 61, 61, 11, 21, 61, 10, 20, 50, 60, 1300. बोल.
800 रुपये, 51 रुपये, 900, 951, 61 71 1000, 1051, 1100, 1151, 1200, 1251, 61 71 1300, 1351, 61 71 1400 रुपये, 1410, 20 30 40, 1450, 60 70 75, 1500 रुपये, 1500 रुपये SK.
51, 10, 11, 61, 61, 61, 50, 60, 1500 करा. 600 रुपये.
बोला. 600 रुपये, 51 रुपये, 700 51, 61 71 800 रुपये, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये SK.
51, 51, 61, 51, 500 रुपये.
8 झाले बरं.
1000, 1000.
बोला टिपका. 1000 रुपये, 1011 51, 61 71 81 1100, 1151, 61 71 81 1200, 1210, 20 30 40, 1250, 60 70 75, 1300, 1310, 20 30 40, 1350, 60 70 75, 1400 रुपये, 1410 रुपये, 1420 रुपये, 1430, 1440, 1450 रुपये, 1460 रुपये, 1570 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये आर्यस.
51, 1100, 51, 61, 51, 50, 60, 20, 30, 50, 60, 30, 50 करा.
बोला.
600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 100 रुपये, 800, 810, 20, 30, 40, 850, 60, 70, 75, 900 रुपये, 910, 920, 930, 950, 60, 70, 75, 1000 रुपये, 1000 रुपये आर्यस.